नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. तर प्रथमच व्यवसाय सुरू करणाऱ्या महिलांसाठी या नव्या अर्थसंकल्पात आपल्या अर्थमंत्री आपल्यासाठी काय काय घेऊन आले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रथमच व्यवसाय सुरू करणाऱ्या 5 लाख महिलांना 2 कोटी रुपयांचे कर्ज म्हणजेच कर्ज मर्यादा यावेळी वाढवण्यात आलेली आहे. तर महिलांनो आणि मैत्रिणींनो, पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणाऱ्या 5 लाख महिला, अनुसूचित जाती आणि जमाती उद्योजकांसाठी सरकार 2 कोटी रुपयांची कर्ज योजना सुरू करेल असे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले. त्यामुळे अधिकाधिक महिला व्यवसायाकडे वळाव्यात आणि रोजगार देणाऱ्या व्हाव्यात अशी तरतूद अर्थमंत्र्यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात केली आहे. लघु आणि मध्यम उद्योग आणि मोठ्या उद्योगांसाठी एक उत्पादन अभियान स्थापित केले जाईल. याशिवाय सरकार कामगार केंद्रित क्षेत्रांची उत्पादकता वाढवण्यासाठी सुविधाजनक उपाययोजना करेल. तसेच कर्ज हमी कव्हर दुप्पट करून 20 कोटी रुपये केले जाईल आणि हमी शुल्क 1% कमी केले जाईल. बिहारमध्ये राष्ट्रीय अन्न तंत्रज्ञान उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्था स्थापन करण्याची घोषणाही अर्थमंत्र्यांनी केली. त्याचप्रमाणे सक्षम अंगणवाडीसाठी काय काय योजना त्यांनी यावेळी आणल्या आहेत, तर सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 यासाठी त्यांनी कुपोषणाचा सामना करण्यासाठी आणि बालसंगोपनामध्ये सुधारणा करण्यासाठी 21 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आणि 24-25च्या सुधारित अर्थसंकल्पामध्ये संबंधित उपक्रमासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. सक्षम अंगणवाडी आणि पोषण कार्यक्रमासाठी आकांक्षी जिल्ह्यांमध्ये आणि ईशान्येकडील प्रदेशात आणि काही गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिला, 20 लाख किशोरवयीन मुलींना पोषण सहाय्य प्रदान करण्यासाठी या निधीचा उपयोग होईल. या पोषण सहाय्य कार्यक्रमासाठीच्या खर्चाच्या निकषांमध्ये त्यानुसार वाढ केली जाईल असेही त्या म्हणाल्या. तर या उपक्रमामध्ये ज्यामध्ये किशोरवयीन मुलींसाठी देखील योजना समाविष्ट आहे, त्याची पुनर्रचना 3 प्राथमिक क्षेत्रांमध्ये करण्यात आली आहे. मुले आणि किशोरवयीन मुलींसाठी पोषण सहाय्य, बालसंगोपन आणि शिक्षण आणि अंगणवाडी पायाभूत सुविधा या प्रकारे. त्याचप्रमाणे सक्षमीकरणासाठी 3150 कोटी रुपयांची तरतूद आहे. बाल संरक्षण सेवांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या मिशन वात्सल्याचे बजेट गेल्या वर्षीच्या 1391 कोटी रुपयांवरून 1500 कोटी रुपयांपर्यंत वाढविले गेले आहे. महिला सक्षमीकरणासाठी मिशन शक्तीसाठी 3150 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, ज्यापैकी 2 प्रमुख घटक आधार आणि सामर्थ्य यांना लक्षणीय निधी मिळत आहे. अर्थसंकल्पात निर्भया निधी अंतर्गत इतर योजनांसाठी 30 कोटी रुपयांची स्वतंत्र तरतूद देखील करण्यात आली आहे. तर त्याचप्रमाणे स्वायत्त संस्थांमध्ये राष्ट्रीय महिला आयोग आणि राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग यांना त्यांच्या कामकाजासाठी अनुक्रमे 28 कोटी आणि 25 कोटी रुपये देण्यात आले आहेत. याशिवाय 75 विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांच्या सामाजिक आर्थिक विकासासाठी प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच PM जनमान यासाठी 120 रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. लघु आणि मध्यम उद्योग आणि मोठ्या उद्योगांसाठी एक उत्पादन अभियान स्थापन केले जाणार आहे, असे त्या म्हणाल्या. तर ठळक तरतुदी कोणत्या आहेत? महिलांना स्टार्टअपसाठी 10,000 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. इंडिया पोस्ट महिला बँकेचे लवकरच पुनरुज्जीवन करणार आहे. सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना, 8 कोटींहून अधिक लहान मुलांना, 20 लाख किशोरवयीन मुलींना पोषण मूल्य मिळणार आहे या अंतर्गत. त्याचप्रमाणे देशभरातील 1 कोटी गर्भवती आणि स्तनदा मातांना, 1 लाख किशोरवयीन मुलींना पोषण मूल्य वाढवणार आहे आणि ईशान्य भारतातही विशेष लक्ष देण्यात येणार आहे. तर आता तुम्ही मागणाऱ्या नाही तर नोकरी देणाऱ्या होणार आहात, असे त्या म्हणाल्या. तर ज्या ज्या महिलांना त्यांचा स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल किंवा उद्योजकतेकडे त्यांना वळायचं असेल, तर कृपया या बाबी लक्षात ठेवाव्यात आणि तुम्हाला बँकेतून किंवा आणखी कुठून अर्थसहाय्य कशा प्रकारे मिळेल हे मी समोरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.